रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीचा मुख्य सूत्रधार शाहनवाज कुरेशी याच्यासह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आले असून पंधरा लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने देखील जप्त करण्यात आले आहेत. या टोळीने रायगड, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दहा घरफोडीचे गुन्हे केल्याचे समोर आले. मुख्यमंत्री आरोपी शाहनवाज कुरेशी याच्यावर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल करण्यात झाले आहेत अशी नोंद असल्याची माहिती समोर आली आहे.
रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपले गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही अ, फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार अ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि अ, म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद. काही जे आरोपी आहेत त्यांच्याकडून आपण रिकव्हरी करण्याचा प्रयत्न.
आज होणाऱ्या सत्याच्या मोर्चासाठी पालघरहून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते तुलसी जोशी यांच्यासह त्यांचे सहकारी मुंबईच्या दिशेने ट्रेनने रवाना झाले आहेत.
ऊस उत्पादक शेतकऱ्यांना योग्य भाव मिळावा या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उदगिरी साखर कारखान्याला तीव्र इशारा देण्यात आला. ऊसाला प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न दर जाहीर करा, अन्यथा कारखान्यांची धुरड पेटवू देणार नाही, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला आहे.
एकच गट्टी, महेश भाऊ आगे बढ़ो. तीन हजार सातशे पन्नास रुपये उसाला प्रति टन तीन हजार सातशे पन्नास रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा महेश भाऊ आगे बढ़ो. एकच गट्टी.
प्रतिटन तीन हजार सातशे एक्कावन्न रुपये भाव मिळाला पाहिजे या प्रमुख मागणीचं निवेदन आज उदगिरी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक राजाराम गव्हाणे यांना देण्यात आलं आणि या निवेदनाद्वारे आम्ही त्यांना वजनातली काटामारी थांबवावी, रिकव्हरी चोरी थांबवावी आणि शेतकऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. येत्या दहा तारखेपर्यंत त्यांनी कारखान्यानं दर जाहीर करावा. तो दर जाहीर आमच्या मागणीनुसार केला नाही तर उदगिरी कारखान्याचाही धुराडा आम्ही पेटू देणार नाही, अशा पद्धतीचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतच ऊसाचा उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. खतं, बियाणं, औषधं, कीटकनाशकं, त्याचबरोबर वीज बिल, पाणीपट्टी, डिझेल आणि उत्पादन खर्च वाढलेला आहे आणि उत्पादन कमी झालेलं आहे. त्यामुळं योग्य भाव मिळाला पाहिजे तरच ऊस शेती टिकणार आहे, अन्यथा टिकणार नाही. त्यामुळे या हंगामामध्ये निश्चितपणानं जोरदार आंदोलन करून ऊसाला योग्य भाव आम्ही मिळवून देऊ.
शेतकरी संघटनेचा एकच गट्टी, एकच गट्टी. महेश भाऊ आगे बढ़ो, महेश भाऊ आगे बढ़ो. उसाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, उसाला प्रति टन तीन हजार सातशे पन्नास रुपये. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
कोल्हापूर जिल्ह्यातील देवदासींना घरकुल मिळण्यासाठी शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा यासह विविध मागणीसाठी देवदासी संघटनेच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी आपल्या विविध मागण्यांसाठी देवदासींनी जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. या मोर्चात जिल्ह्यात शेकडो देवदासी महिला सहभागी झाल्या होत्या.
आमच्या मागण्या महात्मा ज्योतिबा फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, नेहरू युवा देवदासी विकास मंडळाचा, नेहरू युवा देवदासी विकास मंडळाचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या, आमच्या मशीने घरे, देवदासीने घरे, देवदासीने पेन्शन वाढ, देवदासीने पेन्शन वाढ, दम धडाका. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, देवदासीने घरे, देवदासीने घरे, देवदासीने पेन्शन वाढ, देवदासीने पेन्शन वाढ. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, देवदासीने घरे.
राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, नेहरू युवा देवदासी विकास मंडळाचा, नेहरू युवा देवदासी विकास मंडळाचा. आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, नाहीतर खुर्च्या, नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, देवदासीना घरे, देवदासीना घरे, देवदासीना पेन्शन वाढ, देवदासीना पेन्शन वाढ. अरे किलबिल किलबिल धूम धडाका, अरे किलबिल किलबिल धूम धडाका.
माझं नाव अशोक भंडारे, माजी नगरसेवक, कोल्हापूर महानगरपालिका. आम्ही गेली बत्तीस वर्ष या कोल्हापुरामध्ये देवदासीचं आंदोलन चालू केलेलं आहे. एकोणीसशे ब्याण्णव साली महाराष्ट्र शासनानं देवदासी अभ्यास गटाची स्थापना केली. त्यावेळेला मुख्यमंत्री शरद पवार होते. त्यांच्याकडं प्रकाश आवाडे पालकमंत्री कोल्हापूर यांच्या अध्यक्षतेखाली जो अभ्यास गट स्थापन केला होता त्या अभ्यास गटानं सगळ्या शिफारशी महाराष्ट्रातल्या दलित समाजाच्या देवदासीच्या सगळ्या न्याय मागण्या आहेत त्याची चौकशी करून अभ्यास करून तो अभ्यास गटाच्या शिफारसी महाराष्ट्र शासनाला सादर केल्या आणि सगळ्या त्या शिफारसी शासनाने स्वीकारल्या. परंतु फक्त शंभर रुपये पेन्शन या महिलांना दिल्याशिवाय त्यांनी दुसरं काहीही दिलं नाही. महाराष्ट्र शासनानं या देवदासी महिलांना घरकुलासाठी तत्वता जागेला मान्यता त्यांनी दिली आहे, पण ती कागदावर राहिली, प्रत्यक्षात कृतिशील अंमलबजावणी त्यांनी केली नाही. म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी, या देवदासीला जागा मिळाव्या, त्याला घरकुल मिळावं, त्याला पेन्शनचा लाभ मिळावा, त्याच्या मुलाबाळासाठी शिक्षण मिळावं. त्यांनी ह्या अंधश्रद्धेतून हे देवीला मुली सोडणं, वेश्या व्यवसाय करणं, वाईट व्यवसाय करणं, त्याच्यातून बाहेर पडावं. का तर सरकारनं काय तर त्याचं पुनर्वसन केलं तर ते बाहेर पडतील, नाहीतर दोघा मागणे, कुठं देवीच्या नावाखाली अवय वाईट धंदे करणे, वेश्या व्यवसाय चालवणे, त्याच्यावर आपलं पोट भरणे, असा त्याचा जो व्यवहार आहे तो व्यवहाराला पायबंद घालण्यासाठी आम्ही हा मोर्चा का काढलेला आहे. आणि शासन मात्र इकडे लक्ष द्यायला तयार नाही. अनेक उद्योगपतींना जागा दिला, शिक्षण सम्राटांना जागा दिल्या, भरपूर भरपूर मोक्याच्या जागा दिल्या, परंतु या दलित समाजाच्या देवदासीला एकही इंच जागा अजूनपर्यंत दिलेली नाही. म्हणून ह्या जागा द्याव्यात म्हणून येडगे साहेबांच्याकडं आम्ही आता गेली वर्षभर आम्ही हा मोर्चा काढतोय. आता ह्या वर्षाचा आमचा तिसरा मोर्चा, बत्तीस वर्ष झाला आम्ही शंभर मोर्चे काढले, पण तो अजून आमचं निवेदन घेतात, बैठका घेतात, करतो म्हणतात, परंतु काहीही करत नाही. म्हणून येडगे साहेबांनी आम्हाला जागा सुचवलेल्या आहेत. आता त्या कोल्हापूर जिल्ह्याच्या ठिकठिकाणी वेगवेगळ्या जागा आहेत, दहा बारा एकर जागा आहेत, त्या सुचवलेल्या आहेत. त्या जागा निर्वैध आहेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे आणि त्या आरक्षण त्या जागा तुमच्या संस्थेला देण्याचं त्यांनी नियोजित गृहनिर्माण संस्थेला देण्याचं मान्य केलं आहे, परंतु अजून तो प्रस्ताव प्रलंबित आहे, तहसीलदाराकडे आहे. ते जागा आम्हाला तो प्रस्ताव मंजूर करावा आणि ही जागा मंजूर केल्यानंतर हा प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल आवास योजनेमध्ये या सर्व देवदासी महिलांचा घरकुलात समावेश करावा, ही आमची रास्त मागणी.
आणि त्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन करतो.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.